नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत कसलंही वाटण न घालता केलेली अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी फ्लावरची रस्सा भाजी. करायला अतिशय सोपी आणि खायला अतिशय भन्नाट अशी ही फ्लावरची चमचमीत भाजी तुम्ही चपाती, भाजी किंवा अगदी भाकरी कशासोबतही खाऊ शकता. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या रेसिपीला. पण त्याआधी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर फ्लावरची भाजी करण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे एक कढई छान गरम करून घेतलेली आहे. नंतर त्यामध्ये दीड पळी आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत असं गरम झालं की मग त्यामध्ये आपण चमचाभर मोहरी घालून घेऊयात. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि मगच यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरंसुद्धा छान फुललं की मग यामध्ये आपण दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. कढीपत्तासुद्धा तेलामध्ये छान तडतडला की मग यामध्ये नऊ ते दहा आपल्याला लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत आणि तसंच यामध्ये किसलेलं आपल्याला एक इंचभर आलंही घालायचं आहे. आता हे सगळे जिन्नस आपण तेलामध्ये काही सेकंद चांगले परतून घेणार आहोत. या भाजीसाठी आपल्याला भरपूर असा लसूण हवा आहे. लसूण जास्त घातल्यामुळे या भाजीला एकदम खमंग अशी चव येते.
तर आता आपलं आलं आणि लसूण एकदम मस्त खरपूस असं भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण एक मोठ्या साईजचा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेणार आहोत. आता हा कांदासुद्धा मिनिटभर या तेलामध्ये आपण चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊयात. कांदा अगदी मिनिटभरामध्ये चांगला खरपूस असा भाजला जातो. आता एक लाल जर्द टोमॅटो आपल्याला बारीक चिरून घालून घ्यायचा आहे. हा टोमॅटोसुद्धा मऊसर होईपर्यंत एक मिनिटभर या कांद्यासोबतच आपण चांगला परतून घेणार आहोत. काही सेकंड टोमॅटो चांगला परतून झाल्यानंतर यावर आपण झाकण ठेवूयात आणि अगदी वीस ते पंचवीस सेकंद याला असं शिजून देणार आहोत. आणि आता झाकण काढून पाहूयात. तर हे पहा, आपला एकदम टोमॅटो मऊसर असा झालेला आहे. आता परत एकदा आपण तो चांगला हलवून घेऊयात आणि मग यामध्ये आपण एक चमचा धने पावडर, एक चमचा काळा मसाला, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि कलर येण्यासाठी आपल्याला बेडगी मिरची पावडर घालून घ्यायची आहे. आता हे कोरडे मसालेसुद्धा कांदा आणि टोमॅटोसोबत आपण चांगले परतून घेणार आहोत. पण जर असं वाटायला लागलं की हे आपले कोरडे मसाले खाली लागायला लागलेत तर अगदी एक ते दोन चमचे आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर परत एकदा चांगलं हलवून घ्यायचं आणि हे मसाले यामध्येच परतून घ्यायचे आहेत. जसजसे आपले मसाले मस्त असे परतले जातील त्याला सुंदर असं तेल सुटलेलं असेल.
आणि एकदा का याला छान असं तेल सुटायला लागलं की परत एकदा याला हलवून घ्यायचं आणि मग यामध्ये आपण फ्लावरचे तुकडे करून पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते, तर त्यातलं आता पाणी सगळं काढून टाकायचं आणि ते फ्लावरचे तुकडे यामध्ये आपण घालून घेऊयात. तसेच यामध्ये आपल्याला अर्धा तास भिजवलेली हरभऱ्याची डाळ देखील घालून घ्यायची आहे.
हरभऱ्याच्या डाळीमुळे एकदम मस्त असा क्रंचीपणा आपल्या या भाजीला येतो.
आता फ्लावर आणि हरभऱ्याची डाळ या सगळ्या मसाल्यांमध्ये आपण चांगली परतून घेऊयात आणि मग यावरती झाकण ठेवून एक याला दणदणीत अशी वाफ काढून घेऊयात. असं केल्यामुळे आपले जे सगळे मसाले आहेत ते फ्लावरला एकदम मस्त छानपैकी कोट होतात. आता झाकण काढल्यानंतर परत एकदा हे मसाले आणि फ्लावर आपण चांगले परतून घेऊयात आणि मग यामध्ये एक ग्लासभर आपण पाणी घालूयात. पाणी घातल्यानंतर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालूयात आणि चमच्याने एकदा हलवून घेऊन या पाण्याला मस्त अशी उकळी आली की त्यावर झाकण ठेवूयात आणि फक्त चार ते पाच मिनिटं ही भाजी आपण अशी शिजवून घेणार आहोत. आणि आता एक चार ते पाच मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहूयात. तर हे पहा, आपल्याला हवं तेवढं यामधलं पाणी आटलेलं आहे आणि अगदी लपथपीत आणि झणझणीत अशी आपली ही फ्लावरची रस्सा भाजी तयार झालेली आहे. आता ही मस्त स्वादिष्ट आणि चमचमीत अशी फ्लावरची भाजी आपण सर्व करूयात. ही भाजी बघायलाच इतकी सुंदर वाटतीये तर खायला त्याची चव काय असेल हे तुम्ही ओळखू शकता. काय मग इतकी सोपी आणि चवदार भाजी तुम्ही कधी करताय? आणि हो, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान झटपट होणाऱ्या आणि अगदी स्वादिष्ट अशा रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.